दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभेसाठी मतदान पार पडले. मतदानानंतर EVM machines Buldhana येथील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. मात्र आता 32 दिवसानंतर एका मतदान केंद्रावर मतदानात वाढ झाली. ही बाब कागदपत्रांची आकडेमोड करीत असताना बुलढाण्याचे जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी यांच्या लक्षात आली. प्रत्यक्षात मतदान सुरू होण्यापूर्वी मॉक ड्रिलिंगमध्ये 50 मते तपासून पाहावी लागतात आणि नंतर त्यांना डिलीट करावी लागते. त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते. पण असं न होता नजर चुकीने मतदानाला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे या एका EVM मशीनमध्ये 50 मते जास्तीची आल्याचे समजले. याबाबत 4 जूनला होणाऱ्या मतमोजणी संदर्भात राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना त्यांनी सूचना केली. त्यावेळी मारोड मतदान केंद्रासंदर्भात घडलेली ही बाब त्यांनी राजकीय पक्षांच्या निदर्शनास आणून दिली.
निवडणुकीदरम्यान जर का काही चुका वगैरे झाल्या तर सर्वप्रथम EVMवर दोष दिला जातो. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील मारोड या मतदान केंद्रावर जेव्हा मतदान झालं तर तिथल्या EVM मशीनमध्ये 50 मते एक्स्ट्राची आली आणि नंतर ते कळलं की ती सुरुवातीला मॉक ड्रिलिंग होते याची ती मते आहेत. त्याच्याहून आज आपल्याला परत असं म्हणावं लागेल की EVM machine ही खरोखर किती सुरक्षित आहे आणि अधिकारी सुद्धा किती सतर्क आहेत.
आणि आता संपूर्ण मतदान मोजणी झाल्यानंतरच सर्वात शेवटी मारोड येथील मतांची गणना होणार आहे, अशी प्रतिक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे.
जळगाव जामोदमध्ये मारोड 86 या पोलिंग स्टेशनवरती आपण जे काही मॉकपोल जे काही घेतलेलं आहे त्या मॉकपोलमध्ये आपण 50 मतं टाकण्याची आपली ती पद्धती आहे. मॉकपोल झाल्यानंतर कंट्रोल युनिटमधली ते आपण ते मतं क्लिअर करत असतो, क्लिअर बटन दाबून, आणि मग प्रत्यक्ष मतदानाला आपण ते सुरुवात करत असतो. परंतु त्यावेळेला मॉकपोल झाल्यानंतर मॉकपोलची 50 मतं टाकल्यानंतर ते क्लिअर हे बटन ऑपरेट न झाल्यानं त्याच्यानंतर किंवा ते प्रेस न झाल्यामुळं किंवा न केल्यामुळं त्याच्यामध्ये ॲडिशनल 50 मतं त्याच्यामध्ये जास्तीची आहेत. परंतु ती 50 मतं जी मॉकपोलची आहेत, प्रात्यक्षिकासाठीची मतं जे केलेलं होतं मतदान, तर त्याची नोंद कोणत्या कॅन्डिडेटला आपण किती किती दिले आहेत त्या 50 मतापैकी ती आपल्याकडं आहे.
आणि काउंटिंगच्या वेळेला एकूण जे काय मतदान झालं असेल त्यातून ते 50 मतं ज्याला ज्याला दिलेले आहेत ती वजा करून त्यानंतर उरलेली मतं आपण ती काउंट करणार आणि विचारात घेणार आणि त्याप्रमाणेच आपण ते निकालासाठीची आपण प्रक्रिया पूर्ण करणार. या पद्धतीची ही एक स्टँडर्ड प्रॅक्टिस आहे आणि तशा पद्धतीच्या गाईडलाईन्स देखील आहे. काही वेळेला ते बटन जे आहे, क्लिअर बटन जे आहे, काही वेळेला चुकून प्रेस करायचं राहतं किंवा काही वेळेला प्रेस करूनही प्रेस झालं असं वाटतं परंतु ते प्रेस झालेलं नसतं. अशा वेगळ्या कारणामुळं जर का ते मॉकपोल क्लिअर झाला नसेल आणि ही सगळी प्रक्रिया ही पोलिंग एजंटच्या उपस्थितीमध्येच होते, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही काही प्रॉब्लेम नाही. काउंटिंगच्या वेळेला देखील काउंटिंग एजंटच्या समोरच त्याच्या पद्धतीची ती प्रक्रिया पार पडली जाणार आहे. आणि या संदर्भातची सविस्तर माहिती सर्व उमेदवार जे उभे राहिलेले होते निवडणुकीला त्यांना देखील आपण ती कल्पना दिलेली आहे आणि त्यांना देखील याच्या पद्धतीची कल्पना आहे आणि या संदर्भातील तरतूद देखील मार्गदर्शक सूचनामध्ये नमूद करण्यात आलेली आहे आणि एक स्टँडर्ड प्रॅक्टिस आहे. याच्यामध्ये विशेष कुठल्याही पद्धतीचं नवीन किंवा चुकीचं किंवा एकदम अयोग्य किंवा काहीतरी ह्याच्यामध्ये हे प्रॉब्लेमॅटिक काहीतरी झालं आहे अशी कोणतीही बाब याच्यामध्ये नाही आहे. आणि याच्यामध्ये शंका घेण्याचंही कारण आहे. आम्ही स्वतःहूनच त्याच्यामध्ये आम्ही नोंद पण घेतली आणि स्वतःहूनच आम्ही ते कॅन्डिडेट्सना सांगितलेलं आणि कॅन्डिडेट्सना कल्पना देखील आहे याच्यामध्ये आणि तशी ती प्रक्रिया पण आहे.
Mahendra Mishra, Vidarbha news, Buldhana.